Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता हे ते दिंडी इथून एक आहे पंढरपूरला निघालेली आहे आणि एक आहे आतिषबाजी चाललेली आहे. आणि आता आपण एक असे एक चोपदार आहेत बघा, वय त्यांचं ऐंशीच्या जवळपास वर आहे तरी ते चोपदार आहेत. आता त्यांची आपण अ, मुलाखत घेणार आहोत. जवळपास अडोतीस ते चाळीस वर्षापासून त्यांची निस्वार्थ सेवा आहे चोपदारकीची. Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे संत गोरोबा काका दिंडी बरोबर वाणेवाडीहून पंढरपूर हे चोपदार आहेत. काय नाव आहे तुमचं?
महादेव भातभागे.
बर बर. किती वर्षापासून करता तुम्ही?
अडतीस.
अडतीस वर्षापासून. बर बर. कसं वाटतंय चालताना समाधान? आता इथून तुम्ही आता लांबचा प्रवास आहे, आज तर दिंडी निघालेली आहे.
काय वाटत नाही, मस्त वाटतंय.
बर बर बर. आता एवढा मोठा पोशाख आहे, त्याचं वजन हे वजन असं प- पेलतं का जाताना?
होय.
बरं, आता किती वय आहे तुमचं?
त्र्याऐंशी.
बापरे, बघा त्र्याऐंशी वर्षाचे चोपदार आहेत. आता इथून पंढरपूरला जाणार म्हणजे हे क- किती किलोमीटरचं अंतर आहे वाणेवाडी ते पंढरपूर?
एकशे एकशे वीस.
बरं, थोडं जा जास्त असेल. बघा हे आता इथून समजा आता हे ऊन बी लागतं, संध्याकाळी थंडी बी लागती, अशा ह्या- ह्याच्यामधून हे अ, चोपदार अ, जाणार आहेत. अ, तर मामा आता हे क- किती वर्षापासून सेवा करता तुम्ही?
अडतीस चाळीस बेचाळीस वर्ष.
चाळीस बेचाळीस वर्षापासून ही सेवा करतो. ओके, धन्यवाद.